चौक जिल्हा परिषदेमध्ये मराठा कार्ड असे जातीय वळण देण्याचा प्रयत्न करण्याचे काम काही समाजकंटकांकडून सुरू आहे, पण शिवसेनेत जात पात यापेक्षा माणूस आणि त्याच्या कार्याला महत्त्व असते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो हिंदुत्वाचा अजेंडा दिला आहे त्याच अजेंड्यावर शिवसैनिक आज काम करतोय. त्यामुळे जातीपातीच्या राजकारणात शिवसैनिक कधीच अडकला जात नाही आणि चौक निवडणुकीत अशा राजकारण करणाऱ्यांना जनताच धडा शिकवणार अशी प्रतिक्रिया चौक जिल्हा परिषदमधील एका कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
हां, त्याबद्दलच मला बोलायचं आहे जातीय कार्डबद्दल, की आज विरोधात जे फॉर्म भरलेले आहेत उत्तम शेठ भोईर, त्यांनी आज निवडणुकीमध्ये जी उडी मारलेली आहे ती एक प्रकारचे जातीय राजकारण म्हणून त्यांनी उडी मारलेली आहे, की कारण की ते समाजाच्या दृष्टिकोनातून मराठी मोर्चामध्ये त्यांनी खूप मोठा त्यांचा सहभाग होता, त्या हिशोबाने त्यांनी ही उडी मारलेली आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, जी सुधीर ठोंबरे साहेब आहेत यांच्या अवतीभोवती जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही झाकून बघा. माझं एक त्यांना म्हणणं आहे का आज सुनील प्रभाकर असतील काही आगरी समाजाचे नाही, सुनील गायकवाड असेल हा काय आगरी समाजाचा माणूस नाही, दत्ता मांडे असतील हे काय आगरी समाजाचे नाहीत, राजू मोरे साहेब असतील ते काय आगरी समाजाचे नाही आहेत. त्यांच्या अवतीभोवती तुम्ही बघा, त्यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही आहे. त्यांनी फक्त शिवसेना आणि शिवसेनाच हे बघितलेले आहे का आपल्या शिवसेनेमध्ये कोण कार्यकर्ता चांगला आहे त्याला जवळ घेतलेलं आहे. आज आम्ही सुधीर ठोंबरे साहेबांचे जवळचे नातेवाईक आहोत, पण त्यांनी असं कधी बघितलं ना आपले जवळचे नातेवाईक म्हणून त्यांना जवळ घ्यावा असं त्यांनी कधी त्यांच्या मनात पाप नाही घेतला. कोण कार्यकर्ता आपला चांगला आहे ते त्यांनी बघितला. सुहास कदम असतील ते त्यांच्या जवळ आहेत. अजून बरेचसे कार्यकर्ते आहेत जे मराठी समाजाचे त्यांच्या अवतीभोवती आहेत. माझा हा त्यांना एक संदेश देण्याचा विषय आहे का जातीचा राजकारण हा सुधीर ठोंबरेंनी कधी केला नाही, त्यांनी एक शिवसैनिक म्हणून शिवसैनिकच त्यांनी काम केलेलं आहे. हा माझा एक त्यांना संदेश आहे. आणि उद्याही बाळासाहेब ठाकरेंची तुम्ही आठवण काढली तर त्यांनी सुद्धा भाषणाची सुरुवात करताना तमाम माझ्या हिंदू माता आणि भगिनींनो आणि माझ्या शिवसैनिकांनो त्यांनी कधी असं म्हटलेलं नाही आहे का तमाम माझ्या किंवा आगरी किंवा मराठी किंवा न्हावी किंवा अजून कुठल्या जातीचा कधी विषय त्यांनी घेतला नाही. आणि एक माझी सर्व शिवसैनिकांना मनातून इच्छा आहे का तुम्ही कधी तुमच्या मनामध्ये जातीचा मतभेद आणू नका. शिवसेना आणि एक तुम्ही शिवसैनिकच आहात असा तुम्ही काम करावा अशी माझी मनातून इच्छा आहे. एवढ्याच माझ्या सर्व शिवसैनिकांना मनातून माझी इच्छा आहे, तुमच्या मनात असं काय मतभेद आणू नका. आगरी मराठा हा माझा एक विषय आहे आणि तो तुम्ही त्यांच्या मनात ठेवावा अशी माझी एक मनापासून इच्छा आहे.